ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांचा आरक्षण देण्याचा जो पोरखेळ मनोज जरांगे खेळत आहे तो डाव शरद पवारांचा असून मनोज जरांगे हे शरद पवारांचे हस्तक आहे व महाविकास आघाडी आणि महायुतीने ओबीसींना फसवण्याचे काम केले असून जर आपण वेळीच सतर्क झालं नाही तर ओबीसी आरक्षण खुटीवर टांगल्या जाईल. त्यासाठी आता आपल्याला ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी आरपारची लढाई करावी लागेल, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी नांदगाव खंडेश्वर येथे झालेल्या जाहीर सभेत केले.
आणि मग आम्ही लोकांना विचारायचो की जर तुम्हाला आरक्षण द्यायचा अधिकारच नाही, कशाला टोपी फोडताय, कशाला म्हणते याच्या दुकानात जाणार नाही, कशाला म्हणते आम्ही याच्या लग्नात जाणार नाही, कशाला म्हणते याच्या पंक्तीत बसणार नाही, याच्या दुकानात विकत घेणार नाही, कशाला म्हणते? काय साधणार त्याच्यामध्ये? काही नाही. आणि म्हणून आरक्षणाची व्याप्ती ही अनेक लोकांच्या लक्षात आल्यामुळे ज्यांना कुठल्या पक्षाला दंगलग्रस्त करायचं होतं त्यांचं थांबलं, त्यांचं थांबलं. काही पक्ष भूमिकाच घ्यायला तयार आहे. NCP आणि काँग्रेस हे भूमिकाच घ्यायला तयार. आणि NCP वाल्यांना विचारलं, तुम्ही दोनदा एकनाथ शिंदेला भेटला, ते एकनाथ शिंदेशी काय बोलला ते तर सांगा. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं, याला तुमचा पाठिंबा आहे की तुमचा विरोध आहे, हे NCPने सांगावं, ते काँग्रेसने सांगावं. पण दोघंही गप्प आहे, बोलायला तयार नाहीये.
ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने प्रकाश आंबेडकर नांदगाव खंडेश्वर येथे आले असता वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी प्रकाश आंबेडकर यांचे जंगी स्वागत केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली. शहरातील देशमुख मंगलम येथे पार पडलेल्या सभेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी जनसमुदायाला संबोधित करताना सांगितले की जर ओबीसी आरक्षण वाचवायचे असेल तर आता बहुजन वंचित आघाडी हा एकमेव पर्याय असून बाकी इतर पक्ष फक्त स्वतःची पोळी भाजण्याचं काम करत आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी कोणीच पुढे येत नाही.
परंतु वंचित बहुजन आघाडी आता ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आरपारची लढाई लढत असून सर्व ओबीसी समाज बांधवांनी या आरक्षण बचाव लढायात सहभागी होऊन आपला हक्क कायम ठेवण्यासाठी ही लढाई लढायची आहे. जर आपल्याला ओबीसी आरक्षण टिकवायचे असेल तर ओबीसी उमेदवारांना भरगच्च मते देऊन पूर्ण ताकदीने निवडून आणणे गरजेचे आहे व त्यासाठी वंचित बहुजन आघाडी सर्वसमावेशक सर्व जाती धर्माच्या ओबीसी बांधवांना विधानसभेच्या आखाड्यात उतरवणार आहे. त्यासाठी सर्व ओबीसी समाजातील नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी ताकदीने उभे राहा असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर धामणगाव विधानसभा उमेदवार तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, अभय पवार, श्रीकांत भोयर, रोशन गाडेकर यांच्यासह जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश चौकडेसह अमोल दांडगे, vidarbha news, नांदगाव खंडेश्वर.